नमस्कार मंडळी, गरिबी आणि काँग्रेसचं नातं हे किती जीवाभावाचं आहे हे वारंवार आपल्याला दिसून येते. गेली सत्तर वर्ष देशाची सत्ता उपभोगताना काँग्रेसने सातत्याने गरिबी हटवण्याचा प्रयत्न केला, पण अजूनही काँग्रेसला गरिबी हटवता आली नाहीये. अगोदर आजी तिने गरिबी हटावचा नारा दिला, त्यानंतर नातू देखील अगदी काल परवापर्यंत गरिबी हटावचा नारा देतोय. अशी ही गरिबी देशातून जात नाही म्हटल्यावर त्या गरिबीचं सगळं खापर या काँग्रेसने आता हिंदू धर्मावर फोडले. गंगा में डुबकी लगाने से गरिबी हटेगी क्या, असा सवाल काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन kharge यांनी केलेला आहे आणि त्यांनी थेट हिंदू धर्माला दोष देण्याची आपली प्रतिमा कायम ठेवली आहे. ही काही झालं तरी हिंदू धर्माला दोष द्यायचा, हिंदूंच्या विरोधात बोलायचं, हा काँग्रेसचा एककलमी कार्यक्रम आहे. काँग्रेसला राम मंदिराबद्दल आक्षेप आहे, काँग्रेसला महाकुंभ मेळ्याबद्दल आक्षेप आहे, काँग्रेसला हिंदू धर्म सनातन धर्माबद्दल आक्षेप आहे. हा सनातन धर्म, हा हिंदू धर्म भारतातून घालवून टाकायचा, नेस्तनाबूत करायचं, हे त्यांचं उद्दिष्ट आहे का? एकंदरीत काँग्रेसच्या नेत्यांचं वर्तन बघितलं तर हे स्पष्ट होतं. गंगेत डुबकी मारल्याने गरिबी हटणार आहे का, असा सवाल ज्यावेळेस मल्लिकार्जुन kharge करतात त्यावेळेस त्यांच्या बौद्धिक बुद्धीचे किती दिवाळे वाजलेले आहे हे स्पष्ट होतं. महाकुंभ मेळ्यामध्ये मुस्लिमांना ठेले लावू द्या म्हणून हीच काँग्रेस ओरडत होती. गरीबा मुस्लिम गरीब आहेत त्यांना ठेले लावू द्या म्हणून याच काँग्रेसने आंदोलनं देखील केली होती. आज तीच काँग्रेस म्हणते की तिथे डुबकी लावली की गरिबी हटणार का? या महाकुंभ मेळ्याचं अर्थकारण हे काँग्रेसला बघायचं नाहीये, त्यांना फक्त बघायचं आहे ते म्हणजे राजकारण. आणि त्यासाठी मुस्लिमांना जवळ करायचंय, मुस्लिमांची मतं हवी आहेत. तसंच आता नवीन एक टूम काढलेलं आहे, या देशातील जनतेला जाती जातीमध्ये विभागून काँग्रेसला आपलं उकळ पिवळं करायचंय. पण मित्रांनो, हीच काँग्रेस कधी काळी हिंदूंचा पक्ष म्हणून म्हटली जात होती, हे काँग्रेस विसरली. ज्या वेळेस हिंदू काँग्रेसपासून दूर गेला, त्याला काँग्रेसचं खरं रूप दिसलं, तेव्हापासून काँग्रेसचा नाश या देशात सुरू झाला. आणि त्यातही महत्वाची गोष्ट म्हणजे की एखाद्या पक्षाचा नेता हा जर सक्षम असेल तर तो राजकीय पक्ष फार मोठी भरारी घेतो. पण जर त्याच पक्षाचा नेता पप्पू असेल तर मात्र तो पक्ष काय होऊ शकतो हे काँग्रेसने दाखवून दिलेलं आहे. आज काँग्रेसच्या प्रत्येक नेत्याची बौद्धिक दिवा दिवाळखोरी झालेली आहे आणि त्यांच्या दृष्टीने सनातन धर्म, हिंदू धर्म म्हणजे टीकेचं लक्ष एवढंच उरलेलं आहे. आज मल्लिकार्जुन kharage यांनी ही टीका का केली? कारण केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज कुंभमेळ्यात जाऊन गंगेत स्नान केलं होतं आणि हे मल्लिकार्जुन kharage यांना खटकलं आणि त्यांना देशाची गरिबी आठवली. काँग्रेसने देशाच्या गरिबी हटवण्यासाठी काय केलं हे मात्र मल्लिकार्जुन kharage सांगत नाहीयेत. अगदी इंदिरा गांधींपासून राहुल गांधींपर्यंत गरिबी देशातली का हटली नाही? कुठेतरी काँग्रेसला हीच गरिबी अपेक्षित होती का? काँग्रेसने या देशाकडे गरिबी, दारिद्र्य याच दृष्टिकोनातून बघितलं. काँग्रेसचे नेते मात्र गब्बर श्रीमंत झाले, पण देशाची जनता मात्र गरीबच राहील. मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये या देशात म्हणजे मोदी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हापासून गरिबी हटते आणि याचा अनुभव अगदी सर्वसामान्य जनता देखील घेते. तिला कळतंय की रोजगार मिळतोय, घरात चार पैसे येत आहेत, अगदी दारिद्र्य रेषेखालून अनेक कुटुंब वरती आलेली आहेत आणि ती दारिद्र्य रेषे बाहेर जा राहावीत म्हणून रेशनिंगवर मोफत धान्य दिलं जात आहे.
हे सगळे प्रयत्न देशातल्या गरिबीला हटवण्यासाठी आहेत आणि ते प्रामाणिक प्रयत्न नरेंद्र मोदी यांनी केलेले आहेत. भाजप सरकारमध्ये हे प्रयत्न झालेले आहेत. काँग्रेसने फक्त गरिबी हटवण्याचीच घोषणा केली आणि त्या बळावर केवळ मतं मिळवली, केवळ मतं मिळवली मित्रांनो. आणि देशाच्या गरिबीबद्दल त्यांना मागेही काही पडलेलं नव्हतं आणि आताही पडलेलं नाही. पण त्या गरिबीचा आधार घेऊन हिंदू धर्मावर टीका टिप्पणी करायची, त्यावेळेस मल्लिकार्जुन kharage एक गोष्ट विसरतात की त्याच कुंभमेळ्याने किती गरिबांना रोजगार दिलाय हे जरा तिथे जाऊन बघा. जमलंच तर गंगेत एखादी डुबकी मारा, त्यामुळे बौद्धिक दिवाळखोरी नाहीशी होईल. अर्थात kharage हे बोलले आणि त्यानंतर त्यांना लगेच त्याचा पश्चाताप झाला आणि त्यांनी माफी मागून टाकली की मी असं बोलल्यामुळे कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर मला माफ करा. याचा अर्थ स्पष्ट आहे की kharage हे विचार करून बुद्धीने बोललेले नव्हते, बुद्धीने बोललेले नव्हते. आणि हे खरगेंबद्दल नाही मित्रांनो, ही आजच्या काँग्रेसची परिस्थिती आहे. ही आजच्या काँग्रेसची परिस्थिती आहे. त्यांना देशात निर्माण होणारे रोजगार, कुंभमेळ्याच्या निमित्ताने लाखो करोडो लोकांना मिळालेले रोजगार हे दिसत नाहीयेत. कळतंय पण त्याकडे बघायचं नाहीये, कारण देशातली गरिबी हा काँग्रेसचा जनाधार आहे. हा काँग्रेसचा जनाधार आहे. त्या जनाधारावर काँग्रेसने सत्तर वर्ष भारताला गरीब ठेवलं. धाडसाचं होईल विधान, पण मी करतोय, कारण याच लोकांना अजूनही गरिबी दिसते. नो डाऊट देशातली सगळी गरिबीचं उच्चाटन झालेलं नाहीये, पण काँग्रेसच्या काळात गरिबी हटवण्यासाठी जे प्रयत्न अपेक्षित होते ते झाले नाहीत. सत्तर वर्षात झाले नाहीत, ते मागच्या दहा बारा वर्षात होत आहेत आणि त्याचे चांगले परिणाम आता दिसू लागलेले आहेत. हे बघायचं नाही, सनातन धर्मावर, हिंदू धर्मावर फक्त टीका करायची आणि काँग्रेसची नाव ही अजून बुडवायची, हे या नेत्यांचं कर्तृत्व आहे. हे या नेत्यांचं कर्तृत्व आहे. मऊ येथे संविधान बचाव रॅलीमध्ये kharage ज्यावेळेस बोलले त्यावेळेस त्यांचा उद्देश काय होता, तर दलित ओबीसींनी भाजपपासून लांब जावं. मित्रांनो, हाच दलित ओबीसी ज्याला भाजप काँग्रेसने विभागण्याचा प्रयत्न केला, तो दलित ओबीसी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत बटेंगे तो कटेंगे ह्या एका वाक्यावर भाजपच्या महायुतीच्या मागे उभा राहिला, कारण त्याला सत्य माहीत होतं की आपण जर विभागले गेलो, काँग्रेस जे काही बोलते त्या त्यामुळे आपण जर विभागले गेलो तर जगणंही मुश्किल होणार आहे. आणि ही चूक काँग्रेसला अद्याप उमजलेली नाहीये. आजही काँग्रेस त्याच धुंदीत आहे. अर्थात ही धुंदी उतरायला अजून दोन चार वर्ष लागणार आहेत. त्यानंतर मात्र काँग्रेसचं नामोनिशान या देशात उरेल का हा प्रश्न आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.